फोन कॉलच्या माध्यमातून फसवणूक करणं, लुटणं, बँकिंग माहिती गोळा करणं, ब्लॅकमेल करणं या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झाली आहे. त्यात आजकाल तर कंपनीचे फोन सुद्धा नॉर्मल नंबरसारखे दिसतात. त्यामुळेच अनोळखी नंबरवरून येणारे फोन ओळखणं गरजेचं झालं आहे. यासाठीच आता गुगलने पाऊल उचलले. आपल्या अँड्रॉइड फोनमध्ये आता गुगल अननोन नंबर ओळखणारं खास फीचर देणार आहे. त्यामुळे स्पॅम कॉल्सवर आळा बसणार आहे. गुगलच्या या फीचरचं नाव आहे लुकअप. युजर्सना आपल्या फोनच्या सिस्टीममध्येच हे फीचर मिळेल. त्यामुळे युजर्सला कुठलंही नवीन ॲप डाउनलोड करावं लागणार नाही. मीडिया रिपोर्ट्सनुसार हे फीचर्स गुगलच्या फोन ॲपमध्ये जोडण्यात आलेलं आहे. युजर्सना कॉल लॉगमध्ये हे लुकअप फीचर मिळेल. सध्या कॉल हिस्ट्रीमध्ये एखाद्या कॉन्टॅक्टवर क्लिक केल्यास व्हिडिओ कॉल, मॅनेज आणि हिस्ट्री असे तीन पर्याय मिळतात. तर अनोळखी नंबरवर क्लिक केल्यावर व्हिडिओ कॉलऐवजी ॲड कॉन्टॅक्ट हा पर्याय मिळतो. नव्या अपडेटनंतर या ठिकाणी आता लुकअप हा चौथा पर्याय देखील पाहायला मिळणार आहे. यावर टॅप करून युजर अनोळखी नंबरबद्दल माहिती मिळवू शकतील. गुगलच्या नव्या व्हर्जनमध्ये हे फीचर पाहायला मिळणार आहे. हे फीचर सध्या केवळ जपानमधील युजर्ससाठी रोल आउट करण्यात आलेलं आहे आणि येत्या काही आठवड्यांमध्ये हे ग्लोबली लॉन्च होईल असंही गुगलने स्पष्ट केले. त्यामुळे आता युजर्सना अननोन नंबर तपासण्यासाठी कोणत्याही थर्ड पार्टी ॲपची गरज भासणार नाही. गुगलच्या या नव्या फीचरमुळे ट्रुकॉलरचं टेन्शन वाढणार एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.